नमस्कार मित्रांनो, सर्कल marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रसेनजीत पाटील, काँग्रेस पक्षाच्या नेत्या स्वातीताई वाकेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख गजानन वाघ यांच्या नेतृत्वात जळगाव पोलीस स्टेशन तथा उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी देण्यात आले. आपल्या राजकारणासाठी भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी गणरायाला वेठीस धरले असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे पक्षाचे नेते प्रसेनजीत पाटील यांनी सनसनाटी आरोप केला आहे.
गणेश विसर्जनाच्या दिवशी जो घडलेला प्रकार आहे तो अतिशय अनुचित प्रकार आहे.
काय घडलंय नेमकं जाणून घेऊ.
समाजद्रोही कोण्या समाजकंटकाने केलेले कृत्य आहे. त्या दोन्हीकडचे काही बेजबाबदार लोक असतील त्यांना बरोबर वेचणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. या ठिकाणी मिरवणूक सुरू असताना मिरवणूक थांबवल्या गेली का तर DYSPनी आदेश दिले काही कार्यकर्त्यांना लाठीचार्ज करायचे. तुमचे इच्छा स्थानिक आमदारांचे फडणवीस साहेबांसोबत असणारे घरोब्याचे संबंध पाहता गणरायाला वेठीस धरायची काही गरज नव्हती. रात्रीच्या रात्री गणरायाचं विसर्जन होणं आवश्यक होतं आणि तुमच्या संबंध पाहता तुम्ही चुटकीसरशी एका फोनवर तुम्ही त्यांचे निलंबन काय जे काय तुम्हाला कारवाई करायची तुम्हाला करता आली असती, पण त्यासाठी गणरायाला वेठीस धरणं याच्यामध्ये लोकांच्या भावना भडकवणं आणि त्याचा आपला उलू सीधा करणं हे राजकारण दिसतंय असं मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगावं असं वाटतं.
अबाधित राहिली पाहिजे. मागील काळात गणपती विसर्जनाच्या दिवशी 17 तारखेला जळगावमध्ये अनुचित प्रकार झाला, त्याचं समर्थन कधीही करणार नाही महाविकास आघाडी. पण या कारवाईमध्ये कुठेतरी आज अनेकदा आपण पाहतो आहे की समोर निवडणुका आहेत, या पार्श्वभूमीवर काही लोक राजकारण तर करत नाही ना, ही शंका देखील वाटायला लागली आहे. गणपतीची मिरवणूक त्या दिवशी 15 तास जळगावच्या इतिहासात पहिल्यांदा थांबून राहिलेली होती. आज या ठिकाणी संपूर्ण प्रशासनानं ज्या भाग संवेदनशील आहे त्या ठिकाणी पोलीस चौकी असताना देखील त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त असायला पाहिजे होता तो त्या ठिकाणी नव्हता आणि त्यामुळे अशी परिस्थिती जळगाव शहरामध्ये निर्माण झाली. कुठेतरी अशी परिस्थिती भविष्यातही अनेक उत्सव आहेत, सण आहेत, तर त्या उत्सवामध्ये देखील निर्माण झाली नाही पाहिजे आणि कोणी याच्यामध्ये राजकारण नाही केलं पाहिजे. आज काही जण बेगडी हिंदुत्वाची भाषा करतात, आमचे भाऊ आहेत त्यांनी देखील या गोष्टीचं म्हटलं आहे. तर या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी तीनही पक्षाचे सर्व नेते आणि पदाधिकारी सर्व जनतेसोबत आहेत. जनतेनं भयाचं, भीतीचं कुठलंही कारण मनात ठेवू नये. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपण सर्वजण सोबत मिळून काम करूयात आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई निश्चितच झाली.
जो प्रकार झालेला आहे, गणेश त्या ठिकाणी जो चौबाऱ्याहून येत होता संत रूपलाल महाराज गणेश मंडळाचा त्या ठिकाणी मस्जिदजवळ ते कागद उडल्याहून त्याचा तो थोडासा वाद झाला होता, पण दोन्ही समाजाने, हिंदू मुसलमान समाजाने तो वाद मिटवला होता. त्यानंतर गणपती या चौबारा चौकात आल्यानंतर तो जो काही प्रकार घडला तो आम्ही त्याचा निषेध त्या दिवशीच केलेला आहे. परंतु त्यानंतर जे काही घडलं त्याच्यामध्ये राजकारण आलं आणि राजकारणामुळे 18 घंटे गणपती जागेवर थांबले. शेवटी जर DYSPला निलंबित करायचं होतं तर त्यांची सरकार आहे, त्यांचा गृहमंत्री आहे, त्याचा मुख्यमंत्री आहे, त्याचा देशाचा गृहमंत्री त्यांचा आहे, ते तत्काळ करू शकले होते. पण त्याचा भावनिक लोकांना भडकून देण्याचं काम त्या दिवशी झालेलं आहे. आम्ही त्या दिवशी घडलेल्या घटनेचा ज्यांनी कोणी समाजकंटक असेल, दगडफेक केली असेल, तो कुठलाही तो जातीचा नसतो, तो कोण्याही जातीचा नसतो, तो भडकव जो बी व्यक्ती असेल त्याच्यावर प्रशासनाने कारवाई करावी, हीच आम्ही त्या दिवशी मागणी केलेली आहे आपल्या न्यूजच्या माध्यमातून. आजसुद्धा तीच मागणी आम्ही करतो. मग त्यामध्ये निरपराध लोकांना गोवू नये, त्यात तर कुठलाही निरपराध कोणत्याही इकडे जर कारवाई झाली तरी आम्ही महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तसेच उद्धव साहेबांच्या बाबतीत काही फेक न्यूज तयार करून काही अंधभक्त हे समाजामध्ये दुबळी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्या संदर्भामध्ये आम्ही ठाणेदारांना सांगितलेलं आहे, जर त्यांनी तो प्रकार थांबवला नाही तर आम्ही बाळासाहेबांच्या स्टाईलमध्ये त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.